नमस्कार मित्रांनो, बंगाली मनोरंजन सृष्टीतून एक वाईट बातमी समोर आली आहे. बंगाली अभिनेत्री पल्लवी डे हिने गळफास घेऊन आत्महत्या केली आणि जीव गमावला, त्यामुळे सिनेसृष्टीत हादरली आहे. तर मित्रांनो, पल्लवी डे अभिनेत्रीने माने माने ना या छोट्या पडद्यावरील कार्यक्रमात पल्लवी डे मुख्य भूमिका साकारत होती. तसेच रेशम या मालिकेमुळे पल्लवीची चांगला चाहता वर्ग मोठा झाला होता आणि आमी सिरजा बेगम या मालिकेत काम केले. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्रीने 15 मे रोजी सकाळी पल्लवीचा मृतदेह घराच्या छताला लटकलेला दिसला. त्यामुळे पल्लवीच्या मृत्यूचे बंगाली मनोरंजन सृष्टीतून शोक व्यक्त केला जात आहे. तर मित्रांनो, तिची मैत्रीण सहकलाकार अनामित्रा बतबयाल म्हणाली, मला काहीच कळले नाही. पल्लवी आणि मी 12 मेला एकत्र शूटिंग देखील केले होते. हे काय झाले आणि आमचं चांगलं बोलणं देखील झालं होतं, असं सांगत तिने शोक व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, तुम्ही या सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे कोणते चित्रपट पाहिलात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.